या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राची भूगर्भरचना पाहणार आहोत. भूशास्त्रीयदृष्ट्या दख्खन हा अतिप्राचीन कालीन भूभाग आहे. फार वर्षांपूर्वी पृथ्वीचा जो एक पेंजिया नावाचा एक अखंड भूभाग होता, त्याचे विखंडन आणि स्थानांतर होऊन सध्याचा दख्खन तयार झालेला आहे. अशा या भूभागावर काही प्रमाणात भूगर्भीय हालचाली झालेल्या आहेत. 1. आर्कियन खडक. दख्खनचा पायाभूत खडक 4600 ते 2500 दशलक्ष वर्षांपूर्वीचा आहे. यात प्रामुख्याने ग्रॅनाइट, नीस व शिस्ट खडक आहेत. महाराष्ट्रात दक्षिण व पूर्व भागात थोड्या ठिकाणी पायाभूत खडक आढळत असून त्यावर त्यानंतरच्या काळातील खडकांचे आवरण हे तयार झालेले आहेत. विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सर्वत्र आर्कियन प्रकाराचे खडक आढळतात. त्यांचा काही भाग हा उत्तरेस भंडारा व गोंदिया जिल्ह्यात पसरलेला आहे. नांदेड जिल्ह्यातही हा खडक आढळतो. तसेच कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली, मालवण, सावंतवाडी, वेंगुर्ला या तालुक्यांमध्ये आर्कियन काळातील खडक आढळतात. या खडकामध्ये लोह खनिजाचे पट्टे आहेत. त्याला लोह खनिज सिरीज असेही म्हणतात. 2. धारवाड सिरीज किंवा धारवाड खडक. अग्निजन्य खडकाच्या स्फटिकमय खडकाबरोबर मोठ्या प्रमाणात रूपांतर आणि जलजन्य प्रकारची प्रक्रिया होऊन तयार होणाऱ्या खडकास धारवाड सिरीज असे म्हणतात. या खडकात किमती खनिजे आणि खनिज संपत्ती आढळत असल्याने त्यांच्याकडे लक्ष दिले जाते. या प्रकारचे खडक हे आर्कियनवर अनियमितपणे पसरलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने ग्रॅन्युलाइट्स, डोलोमाइट, संगमरवर, अभ्रक, सिलिमनाइट व हॉर्नब्लेंड शिस्ट हे आढळतात. पूर्व नागपूर व भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये या थरास सौसर सिरीज, चिल्पी घाटथर आणि गोंडाईड सिरीज या नावाने ओळखले जाते. यामध्ये उच्च प्रतीचे मॅंगनीज खनिजाचे साठे आहेत. या थराच्या उत्तरेच्या विस्तारात क्लोराईड शिस्ट, हॅमेटाईट क्वार्ट्ज आढळत असून त्यास साकोली सिरीज असे म्हणतात. हे थर भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या दक्षिण भागात आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली, सावंतवाडी या तालुक्यात धारवाडकालीन वाळूचे खडक आढळतात. धारवाड सिरीजच्या नंतरच्या काळात दीर्घकाळापर्यंत द्वीपकल्प पठारावर कोणतीही भूगर्भीय हालचाल झाली नाही आणि या काळात या प्रदेशावर अपरक्षण म्हणजेच खनन चक्राची अनेक आवर्तने होऊन गेली असे मानले जाते. 3. कडप्पा प्रकारचा खडक. यानंतरच्या खडक बांधणीच्या कालखंडास पुराणकाल असे भारतीय भूगर्भशास्त्रात म्हणतात. त्यास कडप्पा किंवा विंध्ययन प्रकारचे खडक असे म्हणतात. यामध्ये कडप्पा प्रकारचा खडक हा जुना असून महाराष्ट्रात दक्षिण आणि पूर्व भागात आढळतो. यालाच कलाडगी सिरीज असेही म्हटले जाते. कोल्हापूर जिल्ह्यात नेसरी, गडहिंग्लज या भागामध्ये हे खडक पाहावयास मिळतात. त्याचप्रमाणे क्वार्ट्झाईट्स, शेल, चुनखडीचे खडकही आढळतात. फोंडा घाटाच्या पायथ्यालगत बेसाल्टचा वरचा थर उघडा पडल्याने कलाडगी सिरीजचे खडक आढळतात. मालवणजवळ 11 खाडीच्या आसपास रामघाटाभोवती त्याचे लहान पट्टे पाहावयास मिळतात. कडप्पा प्रकारचे आणखी दुसरे खडक यवतमाळ जिल्ह्यात पैनगंगा थर म्हणून आढळतात. पुढे दक्षिणेस तेलंगणात आदिलाबाद जिल्ह्यात हे पसरलेले आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुनखडी आणि शेल आहेत. 4. विंध्ययन प्रकारचे खडक. महाराष्ट्रात या प्रकारचे खडक हे फारसे आढळत नाहीत. चंद्रपूर जिल्ह्यात उत्तरेकडे त्याचे 3 लहान पट्टे आहेत. या प्रकारचे खडक सुबक बांधकामासाठी विशेष प्रसिद्ध असून ते दीर्घकाळ टिकणारे असतात. 5. आर्यन किंवा गोंडवनाकालीन खडक. अप्पर कार्बोनिफेरस बरोबर 360 ते 286 दशलक्ष पूर्व दरम्यान याचा प्रारंभ होतो. या काळात द्वीपकल्पाच्या स्वरूपात आणि रचनेमध्ये प्रकर्षाने जाणवण्याइतपत फरक पडला. तर द्वीपकल्पाच्या बाह्य प्रदेशात टेथिस सागराचे आक्रमण झाले आणि या काळात दख्खनच्या पठारावर स्थानिक पातळीवर तणावक हालचाली निर्माण झाल्या. खोऱ्याच्या आकारासारखा खोलगट भाग निर्माण होऊन द्वीपकल्पाच्या पठारावरील नद्यांच्या गाळाने तो हळूहळू भरू लागला. कालांतराने उष्णकटिबंधीय घनदाट व विविध प्रकारच्या वृक्षांपासून कोळशाची निर्मिती झाली. कोळशाचे जाड थर या खडकात आढळतात. लोअर गोंडवाना प्रकारात तालचीर थर, बारकार वाळूचे खडक आणि करड्या रंगाचे शेल असून त्यामध्ये अतिशय उपयुक्त असे कोळशाचे थर आहेत. विदर्भात कधान खोऱ्यात कामठी सिरीजचे लहान पट्टे आहेत. ते कामठीच्या सभोवताली आढळतात. वर्धा खोऱ्यात चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यात सुमारे 2500 चौरस किलोमीटरच्या विस्तीर्ण क्षेत्रात या प्रकारचे खडक आढळतात. गडचिरोली जिल्ह्याच्या सिरोंचा तालुका आणि अमरावतीच्या उत्तर भागात अप्पर गोंडवाना खडक आढळतो. दख्खन पठार. गोंडवाना कालखंडाच्या शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात ज्वालामुखी क्रिया सुरू झाली. यामुळे महाराष्ट्राचा शेकडो चौरस किलोमीटरचा प्रदेश भ्रंशमूलक उद्रेकाच्या बेसिक लावांनी व्यापून गेला. अर्थात ज्वालामुखी उद्रेकाने किंवा ज्वालामुखी शंकूचे कोणतेही उदाहरण आढळत नाही. बुलढाणा जिल्ह्यात अजिंठा टेकड्यांच्या दक्षिण उतारावर क्रेटर सरोवराचे उदाहरण म्हणून लोणार सरोवराचा उल्लेख करतात. बेसाल्ट खडकाची सर्वात जास्त जाडी मुंबईजवळ 3000 मीटरपेक्षा जास्त आहे. या पठारास उद्रेकाच्या प्रक्रियेत पूर्वेकडे उतार प्राप्त झाला आणि या उद्रेकाचा कोकण किनारपट्टीशी फारसा संपर्क आला नाही. 7. गाळाचे संचयन. अगदी अलीकडच्या काळात प्लास्टोसिन कालखंडात म्हणजे 2 दशलक्ष वर्षांपूर्वी तापी पूर्णाच्या खचदरीमध्ये आणि वर्धा, वैनगंगा, प्राणहिता या नद्यांच्या खोऱ्यामध्ये या गाळाचे संचयन झालेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राची भूगर्भरचना अभ्यासली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.